या योजनेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे पगार मला हवे, यासाठी मी प्रामुख्यानं आलोय.
तुम्हाला विनाकारण किरकोळ गोष्टीसाठी गोंधळ करताय. अहो, त्यांचे अहो, तसं नाही आहे.
आठ महिने झाले किरकोळ तुम्हाला वाटतोय पगार साहेब आत्ता तुम्ही काढताय मी आल्यावर.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
General मोटर्सच्या कामगारावर झालेल्या अन्यायाविरोधात तसेच म्हैसाळ योजनेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांविषयी आवाज उठवल्यानंतर प्रकाश झोतात आलेले विज्ञान माने हे नेहमीच विरोधी गटांच्या टीकेचे धनी बनलेले असतात. याच प्रकारातून त्यांच्यावर जीवघेणा हल्लाही झाला होता. मात्र याचा कोणताच परिणाम यांच्यावर झाला नाही. सर्वसामान्यांसाठी आवाज उठवून न्याय देण्याचे काम विज्ञान माने यांच्याकडून वेळोवेळी होत असते. असाच प्रकार पुन्हा एकदा त्यांच्या माध्यमातून झाला असून गेल्या आठ महिन्याच्या पूर्वीपासून थकीत असलेले म्हैसाळ योजनेच्या कामगारांचे पगार युवा नेते विज्ञान माने यांच्या सतत पाठपुराव्यामुळे आज तांत्रिक विभागाचे अभियंता जाधव यांच्यासमोर बसून जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत कार्यालयातच ठाण मांडून वसूल करून दाखवले. त्यामुळे विज्ञान माने यांचा हा पराक्रम पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कर्मचाऱ्यांचा पगार मस्टरवर नोंदी घेऊन काढायला लावून मगच त्यांनी तेथून माघार घेतली. म्हैसाळ योजनेतील कामगारांचे पगार उद्या त्यांच्या बँक खात्यात जमा होतील अशी ग्वाही अभियंता जाधव यांनी दिली. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून युवा नेते विज्ञान माने यांनी कर्मचाऱ्यांचा पगार मिळावा म्हणून जो काही पराक्रम केला तो दिवसभर चांगलाच चर्चेत राहिला. म्हैसाळ योजनेतील कामात भ्रष्टाचार झाल्यामुळे चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून या चौकशी समितीमार्फत भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यावर कारवाई तर होणार आहे, शिवाय या अधिकाऱ्यांचं निलंबन व्हावं अशी आग्रही मागणी विज्ञान माने यांनी केली आहे. तांत्रिक विभागाच्या या भ्रष्टाचारासंदर्भात विज्ञान माने यांनी गेल्या सहा महिन्यामध्ये वेगवेगळ्या पुराव्यांच्या आधारे अधिकाऱ्यांच्यापर्यंत तांत्रिक विभागाच्या भ्रष्टाचाराचे पुरावे पाठवले होते. या विभागाची चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होईल व म्हैसाळ योजना पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने विना भ्रष्टाचाराची सुरळीत होईल व शेतकऱ्यांना योग्य व पुरेसे पाणी मिळेल असा विश्वास विज्ञान माने यांनी यावेळी व्यक्त केला. आज कर्मचाऱ्यांचा पगार मिळावा यासाठी विज्ञान माने यांच्यासोबत मिरज तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत आदी मान्यवर उपस्थित होते.
हे ते विनाकारण किरकोळ गोष्टीसाठी गोंधळ करताय. अहो, त्यांचे अहो, तसं नाही आहे.
आठ महिने झाले किरकोळ तुम्हाला वाटतोय पगार साहेब आत्ता तुम्ही काढताय मी आल्यावर. या योजनेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे पगार मला हवे, यासाठी मी प्रामुख्यानं आलोय.
तुम्हाला.